खडसेंचा आजपर्यंतचा सर्वात मोठा गौप्यस्फोट, फडणवीसांना राज्यपालाची ऑफर. ज्या वेळेला मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या काळात मला अजिबात तेथे जाण्याची इच्छा नव्हती, पण दिल्लीतल्या अतिज्येष्ठ नेत्यांनी मला फोन केल्यानं आपण हा निर्णय घेतल्याचंही खडसेंनी एकनाथ खडसेंनीही सांगितलं आहे. राजकारणात कधी काय घडेल याचा नेम नाही, तसेच कुणीच कुणाचा कायमचा शत्रूही नसतो, हेही गेल्या काही वर्षामधील राजकीय घडामोडींमध्ये दाखवून दिलं. एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय शत्रुत्व सर्वश्रुत आहेत. फडणवीसांवर टीकेची एकही संधी खडसे सोडताना दिसून येत नाहीत. याच खडसेंनी उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपचा प्रमुख चेहरा असलेल्या फडणवीसांविषयी आजपर्यंतचा सर्वात मोठा गौप्यस्फोट केला. विधान परिषदेचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांना मला दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला राज्यपालाची ऑफर दिली होती असाच खळबळजनक विधान केलं. हे आश्वासन त्यांनी त्यांच्या एकुलत्या एका एक मुलीची शपथ घेऊन दिल्याचंही खडसे यांनी यावेळी म्हटलं आहे. एकनाथ खडसे म्हणाले, देवेंद्र फडणवीसांनी मला दोन हजार एकोणीसमध्ये एकदा बोलावून घेतलं. त्या बैठकीला आम्ही दोघेच होतो. यावेळी फडणवीस म्हणाले, नाथाभाऊ तुमची राज्यपाल पदासाठी मी शिफारस करतो. यावर आपण त्यांना देवेंद्रजी खरं सांगा, तुम्ही मला अनेकदा सांगितलं की हे करणार ते करणार, पण ते काही झालं नाही, त्यामुळे माझा विश्वास बसत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. या बैठकीत खडन खडसेंनी राज्यपाल खडसेंनी राज्यपाल केलं तर आनंदाची गोष्ट आहे, पण माझा विश्वास बसत नाही असं म्हटलं. यावर माझ्या एकुलत्या एक मुलीची शपथ घेऊन सांगतो, हा देवेंद्र फडणवीसांचा शब्द आहे, मात्र पुढे काय झालं मला माहीत नाही, पण देवेंद्र फडणवीसांनी मला राज्यपाल पदाचं आश्वासन दिल्याचं आणि त्यासाठी मनापासून प्रयत्न करेन असंही सांगितलं होतं, असा दावा खडसेंनी केला आहे. त्यांनी ही गोष्ट साधारण दोन हजार एकोणीस मधील असल्याचं देखील सांगितलं आहे. भाजपमध्ये जाण्यासाठी जाण्याच्या निर्णयावर फुली. एकनाथ खडसेंनी यावेळी रखड रखडलेल्या भाजप प्रवेशावरही रोखठोक भाष्य केलं. ते म्हणाले, ज्यावेळेला मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या काळात मला अजिबात तेथे जाण्याची इच्छा नव्हती, पण दिल्लीतल्या अतिज्येष्ठ नेत्यांनी फोन केल्यामुळे हा निर्णय घेतला. तसेच जे डी नड्डा आणि विनोद तावडे यांच्या उपस्थितीत दिल्लीत आपला भाजप प्रवेश झाल्याचा पुनरुच्चार खडसेंनी केला. यावेळी रक्षा खडसेही उपस्थित होत्याच. त्यांनी सांगितलं, आता या घटनेला पाच ते सहा महिने उलटूनही भाजप माझा प्रवेश झाल्याची अधिकृत घोषणा केली नाही. अजून मी वाट पाहतोय, पण आज तागायत प्रवेशाविषयी काही घोषणा झालेली नाही. त्यामुळे यापुढे भाजपमध्ये जाण्याच्या आपल्या निर्णयावर फुली मारल्याचंही खडसेंनी जाहीर केलं.
करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.